नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, इंद्राताई बोलू लागतात, ही पोरगी तर माझ्या मुलाला धमकीच देते, जीवावर उठली आहे. त्यावेळी बापू हे बोलू लागतात, थांब इंद्रा, आता सुनबाईच सांगेल हे प्रकरण काय आहे. तेव्हा मुक्ताही लकीला विचारू लागते, लकी मी शेवटचं विचारते, तू सांगणार की मी सांगू? मात्र लकी काहीच बोलत नाही. त्यावेळी सागरही मुक्ताजवळ पाहत राहतो. त्यावेळी इंद्राताई बोलतात, नक्की काय सांगायचं आहे तुला गं आणि काय घडलंय? त्यावेळी मुक्ता बोलू लागते, आज सकाळी मला लकीच्या रूममध्ये आणि त्याच्या बॅगमध्ये खरी नापास झालेली मार्कशीट सापडली. तेव्हा मला समजलं की लकी आपल्याशी खोटं बोलतोय. मुक्ताचं हे बोलणं ऐकून सागरला धक्काच बसलेला असतो. तर मुक्ता बोलू लागते, मी त्याला त्याच वेळी बोलली होते, लकी खरं बोल. मात्र लकीने त्यावेळी टाळाटाळ केली आणि आता तुमचा सगळ्यांचा ओरडा बसेल म्हणून ही सगळी नाटकं केलीत. त्यावेळी लकी बोलू लागतो, अगं वहिनी नको ना गं खोटं बोलूस, मी असं काही केलं नाही. तितक्यातच सागर हा लकीला विचारू लागतो, लकी वहिनी जे बोलते ते खरं आहे का? त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, अरे सागर ऐकून तरी घे. त्यावेळी लकी बोलू लागतो, नाही दादूस, वहिनी जे बोलते ते खरं नाही आहे. लकी काही मान्य करायला तयार नसल्यामुळे मुक्ता लगेचच अंशूची ओळख करून देऊन बोलू लागते, हा अंशू लकीचा मित्र आणि याच्याच मदतीने हे सगळं करण्यात आलं. त्यावेळी इंद्राताईंना या गोष्टीवर विश्वास नसतो. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, अगं माझ्या पोराजवळ तरी बघ, तो असं का करेल? अगं तो तर झोपेच्या गोळ्या खाऊन जीव द्यायला निघाला होता. तुम्ही मुक्ता त्या गोळ्या पाहते आणि बोलू लागते, अगं मम्मी या गोळ्या, अहो या तर झोपेच्या गोळ्या नाही आहेत, कॅल्शियमच्या गोळ्या आहेत आणि याने तर कोणाचा जीवच जात नाही. तरी सागरला खरं वाटतं की आपल्यासोबत लकी खोटं बोलत आहे. मात्र इंद्राताई काहीच बोलत नाही. तर ही मुक्ता सगळ्यांना बोलू लागते, तुम्हा सगळ्यांना आठवतंय का, हे ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी मी लकीला विचारण्याचा प्रयत्नही केला होता, कारण मला लकीवर त्याच वेळी संशय आला होता, म्हणून त्याला मी विचारलं होतं की हे सगळं तू अचीव कसं केलंस? पण त्याने उत्तर द्यायला टाळाटाळ केलं. उलट काय केलं त्याने, तुम्हा सगळ्यांसमोर माझ्यावरच चिडचिड केली आणि उलटसुलट उत्तरं द्यायला लागला. मी त्याला कित्येक वेळा समजवलं, लकी आपलं ऑफिस आहे, आपली माणसं आहेत आणि तू ऑफिसमध्ये येऊन काम कर, पण नाही, ह्याचं नेहमी एकच उत्तर, नाही. त्याने कधी दादूसलाही मदत केली नाही. हे सगळं ऐकून लकीला खूप राग येत असतो, मात्र तो काहीच करू शकत नाही. त्याला काय करावं हेच सुचत नाही. तवी इंद्राताई बोलू लागतात, तू काही बोलू नकोस आणि तुझ्यावर माझा काडीमात्रही विश्वास नाही. ते मुक्ता बोलू लागते, मम्मी अहो माझ्यावर विश्वास नकाच ठेवू, आज मला अंशूची आई मिळाली होती खाली आणि त्या दारासमोरच आपले आले आहेत. ते मुक्ता ही अंशूच्या आईला बोलून घेऊन येते. ते मुक्ता बोलते, ही अंशूची आई. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, काय गं तू कोण आहेस? त्यावेळी ती बोलू लागते की मी अंशूची आई आहे. त्यावेळी त्या बोलू लागतात, आजपर्यंत तुमच्या लकीने माझ्या अंशूचा वापर बऱ्याच वेळा केला आहे आणि आजही त्याने तेच केलं आहे. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी ती लकीला बोलते, यापुढे ला याद राख, माझ्या मुलापासून लांब राहायचं. त्यावेळी त्या अंशूला बोलू लागतात, अंशू चल घरी. आणि त्यावेळी त्या बोलतात की यापुढे जर माझ्या मुलाचा वापर करून असं खोटं नाटक करायचा जर प्रयत्न केलास ना तर मी तुला पोलीस स्टेशनला नेल्याशिवाय राहणार नाही, असं बोलून अंशूची आई अंशूला घेऊन तिथून निघून जातात. अंशूची आई आणि अंशू निघून गेल्यानंतर मुक्ता बोलू लागते, मम्मी अहो लकी नेहमीच आपल्याशी खोटं बोलत आलाय, प्रत्येक वेळी खोटं बोललाय, आपल्या भावनांशी खेळलाय, आपल्या माणसांचं ऐकावं तर नाही, किती वेळा मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण मम्मी तो कधी ऐकलाच नाही. त्यावेळी मुक्ता बोलू लागते, प्रत्येक वेळी लकी खोटं बोलत गेला, आपल्या दादूसला काय वाटेल, आपल्या आईला काय वाटेल, किती त्रास होईल याचा त्यांनी कधी विचार केलाच नाही. मात्र इंद्राताई लकीचीच बाजू घेत असतात. त्यावेळी लकीला मुक्ताचा खूप राग येऊ लागतो, म्हणून तो लगेचच उभा राहतो आणि बोलू लागतो, बस झालं वहिनी, तू खूप बोललीस आता आणि मी खरं तर घरी यायलाच नको होतं, खरं तर मला जीव द्यायला हवा होता आणि खरंच मी घरी नाही आलो असतो ना तर बरंच झालं असतं. हे सगळं ऐकून इंद्राताई लकीची बाजू घेऊ लागतात आणि लकी बोलू लागतो, त्यावेळी तुला समजलं असतं की खरं कोण आणि खोटं कोण. तरी मुक्ता बोलू लागते, जेवढं धाडस खरं बोलायला लागतं ना तेवढंच धाडस जीव द्यायलासाठी लागतं. चल बाहेर बघू, तुला जीव द्यायचा ना, चल मी पण बघते तू कसा जीव देतोस. हे सगळं इंद्राताईंना पाहवत नाही म्हणून इंद्राताई लगेचच मुक्तावर हात उचलतात. इंद्राताई मुक्ताला मारतीलच इतक्यातच सागर त्यांचा हात पकडतो आणि बोलू लागतो, मम्मी काय चाललंय गं तुझं? अगं ज्याची चूक आहे त्याच्यावर हात उचलायची तुझी हिंमत नाही आहे का? अगं ज्याने चूक केली आहे त्याच्यावर हात उचलायची हिंमत दाखव ना. लकी तुझा लाडका मुलगा आहे मान्य आहे मला, पण आज त्याने खूप मोठी चूक केली आहे, तू त्याच्यावर हात उचलायला हवा, तर ते न करता तू त्यांच्यावरच हात उचलतेस की ज्यांनी सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अगं असं नको वागूस, त्यामुळे आपला लकी बिघडत चालला आहे आणि त्याच्यावर हवं तर हात उचल. सागरने आपला हात पकडला हे पाहून इंद्राताईंना खूप राग आलेला असतो. तवी सागर बोलू लागतो, मम्मी अशी चूक पुन्हा करू नकोस. तवी लकीला समोर घेत सागर बोलू लागतो, तू माझ्या भावनांशी खेळलायस लकी, आजपर्यंत मी तुला हवं नको ते सगळं दिलं, तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू काय केलंस, तू तर माझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतलास. असं बोलून सागरा लकीच्या कानाखाली मारतो. त्यावेळी त्याचा हात खूप दुखत असतो. त्यावेळी लकीला बोलू लागतो, लकी तू असं करशील अशी माझी कधीच अपेक्षा नव्हती. अरे तू काहीतरी चांगलं करावंस यासाठी मी तुला हवे तेवढे पैसे देत गेले, तुझी हवी ती गोष्ट मान्य केली, पण मी तुझ्यावर प्रेमाने सगळं करत होतो, त्या सगळ्याचा विश्वासघातच केलास ना. अरे लकी अजून किती गोष्टी लपवल्या असशील त्या मला नाही माहीत, तुझी फक्त ही एकच गोष्ट बाहेर पडली आहे. असं बोलून पुन्हा एकदा सागर लकीला मारतो. त्यावेळी लकी हा रागाने मुक्ताजवळ पाहू लागतो. त्यावेळी त्याला मुक्ताचा खूप राग येत असतो. तर लकीला सागर खूप मारत असतो आणि बोलू लागतो, खरं अजूनही सांग, तू अजून किती गोष्टी लपवल्या असशील आणि यापुढे तुझा पॉकेट मनी बंद, तुझ्या पार्ट्या, दारू पिणं सगळं बंद, आता फक्त माझ्या ऑफिसमध्ये येऊन पिऊनची नोकरी करायची. हे ऐकताच इंद्राताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. तर बापू बोलू लागतात, नाही सागर, असा टोकाचा निर्णय नको घेऊस, ऐकून तर घे. त्यावेळी सागर बोलतो, नाही बापू, यापुढे मी कोणाचं काही ऐकणार नाही. प्रत्येक वेळी मुलगा म्हणून याला पाठीशी घालत आलो, धाकटा मुलगा म्हणून मम्माने प्रत्येक वेळी ह्याला पाठीशी घातलं, पण नाही, हा प्रत्येक वेळी चुकतच आला, त्यामुळे आता ही त्याची हीच लायकी आहे. आणि हो, ऑफिसमध्ये आल्यानंतर म माझा तू कोणी नाही आहेस, लायकीत राहायचं आणि तिथे मला तू सर म्हणायचं आहे ना, मी तुझा तिथे दादूच असणार. हे एक तास लकी मात्र खाली मान घालून उभा असतो. सागरचा मात्र पारा खूप चढलेला असतो. त्यावेळी इंद्राताई मुक्ताला बोलू लागतात, झालं तुझं समाधान?
मन शांत झालं तुझं, आता तुला बरं वाटत असेल ना? आणि लकीवर तुझा पहिल्यापासूनच राग होता. तरी मुक्ता बोलू लागते, अहो मम्मी लकी चुकलं आहे. तरी इंद्राताई बोलू लागतात, जगासाठी चुकलं असेल, आईसाठी नाही. आज आई म्हणून मला किती त्रास होतो हे तुला नाही कळणार. त्यावेळी इंद्राताई रागाच्या भरात बोलू लागतात, तू जर पोराला जन्म घातला असतास ना तर पोराचा त्रास काय असतो ना हे तुलाही कळलं असतं, पण नाही, आईच्या वेदना हे तुला नाहीच कळणार. मला वाटायचं तू घर जोडण्यासाठी आली आहेस, पण नाही, तू तर माझं घर तोडायला आली आहेस. आणि खरंच आपल्या घराला कोणाची तरी नजर लागली आहे, कोणाची कशाला, हिचीच नजर लागली असणार आणि हिच्याचमुळे सगळं घडतंय. हे ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. मात्र इंद्राताई मुक्ताला खूप काही बोलत असतात. त्यावेळी सागर तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, सागर तू आता गप्प बसायचं, असं बोलून ते मुक्ताला खूप काही बोलत असतात. त्यावेळी सागर बोलतो, अगं मम्मी पण तू काय बोलतेस हे? हो सागर, मी खरं तेच बोलते, हिचीच नजर लागली आपल्या घराला, असं बोलून इंद्राताई तिथून रागानेच निघून जातात. तर त्यांच्या मागोमाग बापूही त्यांना समजावण्यासाठी निघून जातात. तर लकीला मात्र मुक्ताचा खूप राग आलेला असतो. तो खालीमान घालून मुक्ताजवळ रागाने पाहू लागतो. तरी मुक्ता मात्र खूप रडत असते. इंद्राताईंच्या बोलण्याचा तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तरी लकी हा मुक्ताच्या बाजूला येतो आणि मुक्ताजवळ रागाने पाहू लागतो आणि हे सगळं सागरने पाहिलेलं असतं. तरी सागर मात्र लकीजवळ खूप रागाने पाहू लागतो. तर मुक्ताही खूप रडत असते. तर सागरला ते पाहवत नसतं. सागर तिला समजावायला जात असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी बोलत असते, या कामवाली बाईसुद्धा ना हिला एवढंच बोलली होती की आदित्यला बोलव, पण अजूनही आदित्य का आला नाही? तितक्यातच आदित्य येतो. आदित्य येताच सावनी आपल्या नाटकाला सुरुवात करते. त्यावेळी ती मोठमोठ्याने रडण्याचं नाटक करत असते. त्यावेळी आदित्य विचारू लागतो, अगं मम्मी तू का रडतेस, काय झालंय? त्यावेळी सावनी मात्र मुद्दामहून मोठमोठ्याने रडू लागते. त्यावेळी आदित्य बोलतो, अगं मम्मी तू अशी रडू नकोस, काय झालं ते सांग तरी मला. त्यावेळी ती बोलू लागते, काय करणार, आज मी तुझ्या पप्पाच्या घरी गेली होती का तर मला एका आमच्या डॉक्युमेंटवर सही हवी होती, पण काय झालं, त्याने तर मला कामवाल्या बाईसारखं ट्रीट केलं. तुला माहिती आहे आदित्य, मी पहाटे चार वाजता पण त्याच्या ऑफिसमध्ये गेली होते, पण त्यावेळीसुद्धा त्याने मीटिंग कॅन्सल केली, म्हणून मी घरी गेले, त्याच्या हातापाया पडले, त्याच्या सही मागण्यासाठी सगळं काही केलं, पण शेवटी काय झालं, त्याने तर मला त्रास द्यायचाच काम केलं. विनाकारण माझ्याजवळ खूप काही काम करून घेतलं, घरातले कपडे भांडी धुणी सगळं करून घेतलं, पण त्याला दया अजिबात आली नाही. मी त्याला हेही बोलली, आपल्या आदित्यसाठी तरी हे सगळं कर. त्यावेळी मात्र तो अधिक चिडला आणि त्याने सही करायला नकारच दिला. मी सावनी बोलू लागते, खरंच बाळा मला खूप त्रास होतोय, पण तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे, माहीत आहे ना तुला. पण तुझ्या मम्माचा असा अपमान झालेला, तिला कामवाई बारी म्हणून च- बोललेलं तुला चालेल का बेटा? नाही ना. अरे तुला माहिती आहे का, आधी पण ते असेच वागत होते आणि म्हणूनच मी घर सोडून आले आणि मला खरंच ते घर सोडायचं नव्हतं. मी त्यांना माफही करू शकले असते. मला वाटलेलं की ते बदलतील, पण आदित्य बाळा ते नाही बदलणार. तू बोलत होतास ना आपण आपल्या पप्पाच्या घरी जाऊ, पण नाही रे राजा, ती माणसं नाही बदलणार. आता आपण एकच करायचा, या सगळ्याच्या अपमानाचा बदला घ्यायचा.
तर आदित्यला मुक्ताच्या आईचं बोलणं आठवत असतं की आपल्याला कितीही राग आला तरी त्यामागे सत्य काय आहे किंवा कोण आपल्यासाठी चांगलं काय केलं आहे हे सगळं आठवायचं. मात्र सावनी त्याच्याजवळ पाहत असते. तर दुसरीकडे मुक्ताही खूप रडत असल्यामुळे सागर तिला बोलत असतो, प्लीज तुम्ही मनाला लावून घेऊ नका आणि प्लीज वाईट वाटूनही घेऊ नका. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, नाही मला याचं काहीच वाटत नाही. या घरामध्ये प्रत्येकाला वेगळे नियम का आहेत तेच मला कळत नाही. लकी चुकला त्याला शिक्षा दिली, पण तुम्ही चुकलात त्याला कोण शिक्षा देणार आहे आणि काय शिक्षा द्यायची सांगा सागर. सवी सागर बोलू लागतो, तुम्हाला जर शिक्षा द्यायची असेल तर तुम्हीच मला शिक्षा द्या. माझी चूक झाली हे मला मान्य आहे. तुम्ही रागवा हवं तर मला हवी ती शिक्षा द्या, पण असं शांत नका राहू. खरंच माझी चूक झाली मला मान्य आहे. तरी मुक्ता बोलू लागते, हे सगळं मान्य असलं तरी सागर मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तुम्ही खूप चुकला आहात सागर, माझ्या भावनांशी खेळला आहात आणि त्यामुळे मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तुम्ही जे वागलात त्यानंतर मला तुमचं तोंडही बघायचं नव्हतं, पण काय करणार ना, मी स्वतःला वचन दिलं आहे की मी सईसाठी काहीही सहन करेन. मी मुक्ताला इंद्राताईंचं बोलणं आठवतं म्हणून ती सागरना बोलू लागते, कोणाला काही वाटू देत, आईचं दुःख मला कळत नाही, पण ही आई सईसाठी काही करू शकते आणि कधीही तिच्यासाठी उभी राहू शकते. मी सईसाठी काही सहन करायला तयार आहे सागर. त्यावेळी ती डोळे पुसत बोलू लागते, सागर हे मी सगळं लक्षात ठेवलं आहे की मी या घरात फक्त सईसाठी आली आहे आणि तुम्हीही लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा या गोष्टीची मला आठवण करून द्यायची वेळ आणू नका. असं बोलून मुक्ता तिथून निघून जाते. मुक्ताची अवस्था पाहून सागरला खूप वाईट वाटत असतं. तर मुक्ताला इंद्राताईंचं बोलणं आठवू लागतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आदित्यला आठवत असतं की मुक्ताची आई बोललेली असते, आपल्यासाठी कोणी कितीही वाईट वागलं तरी त्या व्यक्तीने आपल्यासाठी चांगलं काय केलंय हेच आठवावं. म्हणून तो लगेचच सावनीजवळ येत बोलू लागतो, अगं मम्मा तू का रडतेस? अगं आता तर त्यांनी तुला घरात घेतलंय, असं वाटतंय की त्यांचा तुझ्यावरचा राग कमी झाला असेल. आणि अगं मम्मा वाईट गोष्टीतच चांगलं काय आहे हे आपल्याला बघायचं असतं. त्यावेळी सावनी बोलू लागते, अरे बाळा पण त्याने तर मला कामवाली बाई म्हणून ट्रीट केलं. त्यावेळी सावनीला आदित्य बोलू लागतो, कुठलंही काम हे छोटं किंवा मोठं असू देत, पण ते आपल्या माणसांसाठी आपण करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यावेळी आदित्य बोलतो की मला त्या काउन्सिलिंगमध्ये सांगण्यात आलं गेम किंवा अभ्यास अर्धवट सोडायचा नाही. असं बोलून आदित्य तिथून निघून जातो. त्यावेळी सावनी बोलू लागते, हे काय चाललं आहे याचं? याचा तर जास्तच प्रभाव काउन्सिलिंगमुळे ह्याच्यावर झाला आहे. जो आदित्य मम्माच्या डोळ्यातून दुःख आल्यावर वाईट वाटायचं, त्याला राग यायचा, तोच आदित्य आता एवढा शांत कसा काय होऊ शकतो? याला सगळ्याला कारणीभूत मुक्ता आहे. मुक्ता मी तुला सोडणार नाही. तर दुसरीकडे मुक्ताही सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असते. तितक्यातच लकी येतो म्हणून मुक्ताही लकीला आवाज देत त्याच्यासाठी चहा घेऊन जाते आणि बोलू लागते, लकी ही चहा घे, चहा पी आणि मगच निघून जा, आणि तुझ्यासाठी मी डोसे बनवले आहेत ते डोसे पण खा. तवी लकी हा मुक्ताजवळ रागाने बघून पाहू लागतो, वहिनी हे काय चालले आहे आणि मला तुझ्या हातचं काहीच नको आहे, कारण तुझ्या हातची जर मला चहा नकोच आहे आणि तशी पण आता चहा प्यायचे नाही तर पाजायची वेळ आली आहे आणि खरंच तुमचे उपकार हे मी कधीच विसरणार नाही. तवी लकी हा मुक्ताला खूप रागारागाने बोलत असतो आणि हे सगळं इंद्राताई ऐकत असतात.
तरी इंद्राताईंनाही मुक्ताचा खूप राग येऊ लागतो. लकी तिथून निघून गेल्यानंतर मुक्ता ही इंद्राताईंना चहा देणार तेव्हा इंद्राताई बोलू लागतात, नाही नाही, तुझ्या हातचा मला चहा पण नको आणि पाणी पण, आणि तुझा जो हा भोळा चेहरा आहे ना तो सागरच्या पप्पांना आणि सागरला दाखव, मला अजिबात दाखवू नकोस, यापुढे तुझ्या हातचं मी काही खाणार नाही. तुम्ही मुक्ता बोलू लागते, अहो मम्मी तुम्ही ऐकून तरी घ्या. ते मुक्ताला इंद्राताई बोलू लागतात, कशी ना असशील ना गं तू, अगं चेहऱ्यावर एवढं साधेपणा दाखवतेस पण मनात तुझ्या काही वेगळंच असतं, त्यापेक्षा नकोस, तुझ्या हातचं मला काहीच नको, असं बोलून ते मुक्ताचा खूप अपमान करतात. त्यानंतर ते नाश्ता करण्यासाठी येतात आणि बोलू लागतात, आणि हो या घरात यापुढे मी जे करेन तेच सगळ्यांना खावं लागेल, तुझे जे काही डोसे वगैरे बनवले आहेस ना ते तुझे तुलाच खा, पण यानंतर या घरात जे बनेल तेच सगळ्यांसाठी खावं लागेल, मग कोणाला उपाशी राहायचं असेल तरी चालेल, उपाशी राहिलं तरी मला फरक पडत नाही, आणि तुझा नाश्ता तूच खा. मम्मीच्या या बोलण्याचा मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तर मम्मीने इंद्रा मुक्ताने केलेला डोसा हे बाजूला टाकून स्वतःहून अंड्याची आमलेट करायला घेतली असते. त्यावेळी ते बोलू लागतात, या घरात हे माझं किचन आहे आणि माझं किचन यापुढे मीच वापरणार आहे, कोणाला खायचं असेल तर खा, कारण आज तर मी दुपारी कोलंबीचा भात आणि चिकनचा रस्सा करणार आहे, मग काही करा. मुक्ता मात्र खाली मान घालून सगळं काही ऐकत असते. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, खायचं असेल तर खा. त्यावेळी मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. मुक्ता ही क्लिनिकमध्ये येते त्यावेळी चेकअपसाठी एक मुलगा छोटा आलेला असतो. त्यावेळी मुक्ता त्याला खूप छान प्रकारे समजावते आणि बोलू लागते, आता चॉकलेट्स कमी खायचे आणि ही गोळ्या औषधं खाल्ल्यानंतर तू एकदम ठीक होणार आहेस. तर मुक्ता ही विचार करत बसलेली असते. तितक्यातच मुक्ताचे असिस्टंट बोलू लागते, तुम्ही अगोदर जेवून घेता का, कारण तुमचा नोकर तुमचा डबा घेऊन आलाय. ते मुक्ता बोलू लागते, माझा नोकर? असं कोण असेल माझा नोकर आणि माझ्यासाठी कोण डबा आणणार आहे? नाही का, असं काहीच नाही आहे. त्यावेळी ती बोलते, नाही हो मॅडम, ती व्यक्ती मला बोलली की मी मुक्ता मॅडमचा नोकर आहे आणि ती तुमच्यासाठी डबा घेऊन आली. ती मुक्ता बोलू लागते, चल त्यांना बोलव बघू कोण आहे माझा नोकर, मला पण बघायचं आहे. तर तिथे सागर हा नोकराच्या वेशामध्ये आलेला असतो. तर मुक्ताही खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. तर सागर हा डबा घेऊन मुक्तासाठी तिच्या क्लिनिकमध्ये आलेला असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मुक्ता ही घरी आलेली असते त्यावेळी लाईट बंद असतात. तर मुक्ता ही अंधारातच घरात येत असते. तर तितक्यातच कार्तिक येतो आणि कार्तिक मुक्ताला मागूनच मिठी मारतो. तर मुक्ता ही मोठमोठ्याने आरडाओरड करून सोडवून घेते स्वतःला आणि तितक्यातच लाईट ऑन होतात. ते मुक्ता बोलू लागते, लाज नाही वाटत का, हे काय चालली आहे फालतूपणा, तवी एखाद्या बाईला मिठी मारायला काहीच वाटत नाही का, आणि तुम्ही कसे काय मला मिठी मारू शकता. तुम्ही कार्तिक हा मुद्दामून सॉरी बोलण्याचं नाटक करत असतो. मुक्ता मात्र खूप चिडलेली असते. तितक्यातच तिथे स्वाती येते आणि कार्तिकला बोलू लागते, अ तुम्ही दोघं इथे काय करताय? मात्र कार्तिक काहीच बोलत नाही. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.